Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील drama juniors हा चिमुकल्यांचा कार्यक्रम चांगलाच गाजतोय. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं काहीसं या शोमध्ये पाहायला मिळतंय. अशातच आता मंचावर आलाय अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतला सिम्बा. सिम्बाने येताच टाइमपासमधल्या दगडूचा डायलॉग मारलाय, तर वाजले की बारावर चिमुकलीने अमृतासोबत डान्सही केलाय. पाहूया या भागाची खास झलक.
आपण एक वाईल्ड कार्ड एंट्री आज इथे बोलवूया.
आई बाबा आणि साईबाबाची शपथ, आयुष्यात आपल्या दोन गोष्टी लय आवडतात, एक काजू कतली आणि दुसरी म्हणजे आपली राजू पतली. आई मला सारखं चटकींची भीती घालते. आईला जरा शार्क खाऊन जाऊ दे.
आज आपण तू मागवलेला शार्क इथे मागवून घेणार आहोत.
आईला द्या हातात.
हळू बोल, तो उठेल.
बघा, ते आईकडच द्या.
हा रंजक भाग येत्या 27 जुलैला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मग पाहायला विसरू नका drama juniors 9 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.